pankaja munde या बीडमधून भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार असतील का, ही चर्चा गेल्या काही महिन्यांपासून जोर धरते. अखेर याबाबतच एक मोठी घडामोड घडली आहे. भाजपने महाराष्ट्रात 23 लोकसभा मतदारसंघांबाबत एक यादी जाहीर केली आहे. एकीकडे महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू असताना भाजपने त्यांचे विद्यमान खासदार असलेल्या 23 मतदारसंघांमध्ये पक्षाचे निरीक्षक नेमले आहेत. याच यादीत pankaja mundeंचं नाव आहे. 23 मतदारसंघात भाजपने 46 नेत्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक केली आहे. पहा या यादीत कोणाचं नाव कुठे आहे. भिवंडी योगेश सागर गणेश नाईक, धुळे श्रीकांत भारतीय राम शिंदे, नंदुरबार संजय भेगडे अशोक उईके, जळगाव प्रवीण दरेकर राहुल आहेर, रावेर हंसराज अहिर संजय कुटे, अहमदनगर रवींद्र चव्हाण देवयानी फरांदे, जालना चैनसुख संचेती राणा जगजीत सिंह, नांदेड जयकुमार रावल सुभाष देशमुख, बीड सुधीर मुनगंटीवार माधवी नाईक, लातूर अतुल सावे सचिन कल्याणशेट्टी, सोलापूर मुरलीधर मोहोळ सुधीर गाडगीळ, माढा भागवत कराड प्रसाद लाड, सांगली मेधा कुलकर्णी हर्षवर्धन पाटील, नागपूर मनोज कोटक अमर साबळे, भंडारा गोंदिया प्रवीण दटके चित्रा वाघ, गडचिरोली अनिल बोंडे रणजित पाटील, वर्धा रणधीर सावरकर विक्रांत पाटील, अकोला संभाजी पाटील निलंगेकर विजय चौधरी, दिंडोरी राधाकृष्ण विखे पाटील संजय केणेकर, उत्तर मुंबई pankaja munde संजय केळकर, उत्तर पूर्व मुंबई गिरीश महाजन निरंजन डावखरे, उत्तर मध्य मुंबई धनंजय महाडिक राजेश पांडे. अशा प्रकारे भाजपने आपलेच खासदार असलेल्या या 23 मतदारसंघात पक्षाचे निरीक्षक म्हणून भाजपच्या 46 नेत्यांच्या नावाची यादी जाहीर केली आहे. त्यात pankaja mundeंना उत्तर मुंबई या मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. निवडणुकीचे निरीक्षक हे नंतर उमेदवार होण्याची शक्यता फार कमी असते, त्यामुळे निरीक्षक म्हणून जबाबदारी त्यांना दिल्याने त्या बीडमधून भाजपच्या उमेदवार नसतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे. यासोबतच गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, भागवत कराड, मुरलीधर मोहोळ ही नावं लोकसभेसाठी चर्चेत असताना त्यांचंही नाव या यादीत आल्याने त्यांनाही लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाणार नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. विद्यमान खासदारांपैकी मनोज कोटक हे नाव निरीक्षक म्हणून या यादीत आल्यामुळे त्यांचं तिकीट तर कापलं जाणार नाही ना, त्याचीही चर्चा होते. त्यामुळे आता या एका यादीमुळे भाजपने काही गोष्टी स्पष्ट केल्या तर नाहीत ना, असं देखील बोललं जातंय. त्यात म्हणजे भाजप स्वतःकडे असलेल्या 23 जागा आपल्याकडेच ठेवणार आहे, त्यापैकी एकही जागा मित्रपक्षाला देणार नाही. शिवाय राज्यातील दिग्गज नेते हे दिल्लीत पाठवले जाणार नाहीत, असे दोन संकेत या यादीतून दिले जात आहेत, अशी देखील चर्चा होते. भाजपने निवडणुकीची तयारी या निमित्ताने सुरू केली असं दिसतंय आणि दिग्गज नेत्यांकडे निरीक्षक म्हणून जबाबदारी दिल्याने भाजप चांगल्याच ताकदीने उतरणार असं दिसतंय. भाजपने जाहीर केलेली ही यादी, या यादीत असलेली नेत्यांची नावं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.